ज्यांचा हा मठ आहे म्हणजे हरिभक्तपरायण नागनाथ महाराज या संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण आदरणीय नागनाथ महाराज, आणि जे आपल्या सात दिवस आपल्या सेवेमध्ये स्वतः कीर्तनकार आहेत, सुंदर श्रीमद भागवत कथाकार आहेत रवी महाराज काळे, युवा कीर्तनकार, युवा भागवताचार्य. तुम्ही जर कधी संक्रांतीच्या टायमाला आलात तर इथं तुम्हाला पाऊल टाकायला सुद्धा जागा भेटत नाही, एवढा समाज इथं महाराजाच्या कथेला असतो. महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जे काम सांगितलं ते तुम्ही त्याला गॅसच्या टाक्या मागितल्या तरी हो म्हणतात, भाजीपाला म्हणलं तरी हो म्हणतात, कानाचे भांडणं लागले मिटवायचे म्हणले तरी ते होच म्हणतात. ते कुठल्या कामाला मागं सरकत नाही. आणि पुन्हा सगळ्या गोष्टी साम दाम दंड भेद, उदारपणा तेवढाच, रागीटपणा तेवढा, सगळ्या गोष्टी, दातृत्व तेवढंच, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडं. म्हणून तेही सुद्धा सात दिवस त्यांनी आपल्याला, मी फोन केला महाराजाला, कॉलवरती घेतलं, म्हणलं महाराज बोला. महाराज म्हणले आपला गरिबाचा सप्ताह आहे. ते म्हणले काही अडचण नाही, तुम्ही देता आणि तितक्यात मी समाधानी आहे, मला काही जास्त पाहिजे नाही, कारण तुम्ही सप्ताह करला, मी लग्नावाल्याकडून जास्त घेतो म्हणले, कारण ते कुठून जास्त घेतात ना, सप्त्यावाल्याकडून मी घेत नाही, सप्त्यावाल्यासाठी दिलखुश मामला असतो, काही लागलं तर आम्हाला सांगा. मी महाराजाला मध्यंतरी दोनदा फोन केला, रवी महाराजाला नाही केला पण महाराजाला फोन केला. महाराज म्हणले महाराज इथं काहीच कमी नाही, रवी महाराजांनी आम्हाला काहीच कमी पडू दिलं नाही. एकदा महाराजासाठी टाळ्या व्हाव्या. पंढरपुरात असे काही काहीच मठ येतं, नाही तर तुम्ही पाहतात तिथं गेल्यावर गचांड येतात आपल्याला, मग इथं काय आहे, आहे का नाही? पण इथं आपल्याला प्रेमच प्रेम आहे, ही आपली माणसं आहेत. म्हणून आपण सुद्धा सप्ताहासाठी आल्याच्या नंतर या मठाची, या आश्रमाची दक्षता घेतली पाहिजे, स्वच्छतेवर लक्ष दिलं पाहिजे. कारण आपण सात दिवस वावर करतो आणि घाण करून जातो, पण आपण गेल्यावर आपल्यासारखे कोणीतरी इथे येणार आहेत, हा मठ आपला आहे, अशी भावना आपण सात दिवस ठेवली पाहिजे आणि आपण या ठिकाणी राहिलं पाहिजे. सगळ्यांना पुन्हा धन्यवाद. आमचे राहुल महाराज आहेत, युवा कीर्तनकार, ते चांगले आता यूट्यूबला गाडलेत, संगीत भागवत करलेत, ड्रेस असा आहे, आहे का? पण चला धकत आहे का नाही, त्याला वाटलं आपलाच महाराज आहे, काय म्हणणार आहे. राहुल महाराज, त्याच्या बाजूला आमचे युवा कीर्तनकार पवन महाराज लाटे, त्यांची या ठिकाणी एक सेवा झाली कीर्तनाची. त्यांचे वडील आमचे विष्णू महाराज लाटे, तेही उपस्थित आहेत. बाकी परिसरातली भजनी मंडळ, बंडू महाराज कुठे गेले? हा बाहेर गेले, असं होय. त्याला म्हणे ह्योच प्रसाद होता ना आज. बंडू महाराज असतील इकडे पुन्हा खाली बसल्यापैकी आता कपडे खैरे बांडे येते, पण भागवताचार्य आहेत, युवा कीर्तनकार, शिवचरित्रकार आमचे अशोक महाराज ताळडे, आहे का नाही? हा नाही तुम्ही धावत्या वेगात आले नाही, ते माझे विद्यार्थी आहेत सगळे. अशोक महाराज रे आपले राहुल महाराज हे विद्यार्थी मंडळ कीर्तन करतात, गायन करतात, मृदंग वाजवतात. त्यांनाही धन्यवाद. मृदंगाचार्य हरिभक्त परायण आमचे काय सोपान महाराज, हां, त्याची सात दिवस सेवा आहे पा, त्यांची सात दिवस सेवा आहे पा. आणि सगळ्या कार्यक्रमाला हजर एकच पखवाद्य असेल, म्हणणारे लय मोठे येतं आहे का नाही? चॅनल बदलले पण रिमोट एकच आहे. कीर्तनाला तेच बुवा का हरिपाठाला तेच, कथेला बी बसायचं असतं तर तेच, संध्याकाळच्या कीर्तनालाही तेच, जागर म्हणले तरी तेच. आणि एक माणूस कुठं कुठं पुरत असतो, कंटाळा येत असतो आहे का नाही? तरी सुद्धा तन मन धनाने तोही बुवा उल्हासाने आमचे महाराज या ठिकाणी सहकार्य करतात, त्यालाही धन्यवाद. बाकी सगळ्या महिला भजनी मंडळी, हातनूरचे आमचे नामदेवराव पिंटू भाऊ आदी करून झोडगावचे सगळेच पवार कुटुंबावर प्रेम करणारे आणि पवार कुटुंब जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्यांना धन्यवाद देतो आणि भगवान पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की या आलेल्या सगळ्या माता भगिनी, पुरुष मंडळी, बालगोपाळांना दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं आणि यांना परमार्थाची अधिक अधिक आवड व्हावी आणि त्यांच्या प्रापंचिक जीवनामध्ये उन्नती व्हावी एवढंच मागतो आणि आपल्या कीर्तनाकडे वळतो. विठाला पण आता नावं कोणाकोणाचे घेऊ आहे का नाही? असं बरेच जण ओळखीचे असतात. बरेच जण म्हणजे बालासाहेब महाराज आहे, दोघं जण. आता बालासाहेब महाराजांचं म्हणतं काल प्रवचन झालं, हां प्रवचन केलं. सगळे तिथं आहेत. आमचे ज्ञान आहे, दोन तीन दिवसापासून तिने कीर्तन केलं, ती डोळे वासून पाहिली, काका मी बी कीर्तन केलं. बरं तू बी ना आहे का नाही? ज्ञान आहे आमच्या आता चाल मंडळी, आमची ईश्वरी, आमच्या मोठ्या बंधूची मुलगी किशोरी, आमचा नागनाथ, सगळ्यांना धन्यवाद. सेवेसाठी निवडलेला अभंग आहे तुकोबारायाचा आणि तुकोबाराय या अभंगामध्ये आपली इच्छा प्रगट करतात. महाराज इच्छा प्रगट करावी का? करावी, जरूर करावी. पारमार्थिक इच्छा प्रगट करावी, कारण ती इच्छा, तो संकल्प देव पूर्ण करतो. सत्य संकल्पाचा दाता नारायण. महाराज जन्म घेणं आपल्या हातात आहे का? शंभर टक्के. का हातात आहे? कारण जन्म तीन कारणामुळे मिळतो. पहिलं कारण पाप पुण्य समान समी, तै पाविजे कर्मभूमी. दुसरं कारण जन्मा येणे घडे पातकाचे मूळ, म्हणजे पाप पुण्य समान असलं की मानव देह प्राप्त होतो. दुसरं कारण आहे जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. आणि तिसरं कारण आहे कर्म. कर्म जर शिल्लक राहिलं, आगा कर्मी जे उरावे, जर कर्म शिल्लक असेल तर ते कर्म भोगण्यासाठी केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. या तीन कारणामुळे मानवाला जन्म प्राप्त होतो. पण तुकोबाराय या ठिकाणी इच्छा प्रकट करतात म्हणजे वासना. कारण वासना ही शिल्लकच राहू नये, राहिली तर होतं काय? बरं, वासना चांगली, वासना चांगली का वाईट चांगली?
कीर्तन ऐकायला ना? मला सांग, सोन्याची हातकडी चांगली का लोखंडाची हातकडी चांगली? सोन्याची. आ, सोन्याचा चाकू पोटात हाणून घ्यावा का लोखंडाचा? हा, मग हातकडी कसं काय चांगली म्हणला? सोन्याची हातकडी घालून जर पोलिसांनी नेलं तर बरं वाटतं का? मग लोखंडाची घातल्यावर? सोन्याची हातकडी चांगली नाही, लोखंडाची हातकडी चांगली नाही. सोन्याचा चाकू पोटात घातला तोही चांगला नाही आणि लोखंडाचा घातला तोही चांगला नाही. सोन्याचा चाकू तोही दुःख देतो, लोखंडाचा चाकू तोही दुःख देतो. आता मला सांगा, तुमचं लग्न झालं का? लग्न झालंय ना? है ना? मला सांगा, बायको जिती चांगली का मेलेली चांगली? मेले. तुमची आली का इकडं? गावाकडे असली तर बोला, इथं असली तर ना दगदीच भांडण लागायचं नाही. मी यायला कशामुळे विचारलं, आपल्या माणसाला विचारायला बरं आहे की नाही? मी काय एखादा बिगर ओळखीचं निघाल ते म्हणे तू कीर्तनच सांग ना, कशाला मारतो बायको, आहे का नाही? पण आपल्याला सिद्धांतासाठी घ्यायचं, बायको जिती चांगली का मेलेली चांगली? आता बदलू नका, मेलेली चांगली, मेलेली चांगली. अरे ए, कोणती चांगली? मला दोन्ही सांगणं न ग, माझ्या गळ्यात पडलीच नाही. ऐका, भजनाचा नाद आहे एका जणाला आणि भजनाचा नाद आहे, पण योगायोगाने एक दिवस रस्त्यावरती वट्यावर बसला, मित्र भेटला. का रे असा निवांत बसला? तर म्हणला काय सांगा, डोक्याला ताप झाला. झालं काय? अरे म्हणला लग्न झालं, म्हणला भजनाचा नाद आहे मला आणि बायकोला भजनाचा नाद नाही. बायको भजनाला जाऊ देत नाही, वारीला जाऊ देत नाही, भजनाला जाऊ देत नाही, काय करावं काही कळत नाही. गावात भजनाला गेलो आणि एखाद्या महाराजांनी कीर्तन जर अकराचं साडे अकराला सोडलं तर कवाड लावून घेती, उघडीतच नाही. एक तर पारावर झोपावं लागतं, नाही तर कोणाच्या आखाड्यावर जावं लागतं. काय करावं? आता ते मित्र जरा गैराती होता, ते म्हणलं एक काम कर, बायकोचा त्रास व्हायला ना तुला, घाल म्हणलं तिच्या मुंडक्यात दगड. याचा गुडघ्यात मेंदू होता, घरी गेलं राग राग दगड घातला आणि दणकन बायकोच्या डोक्यात घातला, बायको मेली. मेल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी पुन्हा हे वाट्यावर बसल्यास दिसलं. मित्र म्हणला का रे आता का वाट्यावर बसला, बायको मेली ना, आता भजनाला परवानगी. ते म्हणला मेली, पण मेली मरून ती हाडळ झाली. मरून कोण झाली? हाडळ झाली. पहिली जिती होती ती भजनाला गावात जाऊ द्यायची, पण ही हाडळ टाळ घेतला आणि अंगणात गेलं कीच असं म्हणतात हाडळचा हात इथून ते गेट लोक वाढतो म्हणून असा जातो म्हणतात एक किलोमीटर. टाळ घेऊस तर काय म्हणत नाही, पण रफाडात आलं की असा हात लांब येते आणि गचांडीला धरून मधल्या खोलीत फेकी ती भजनाला जाऊ देईना. आता मला सांगा, जिती बायको बरी का मेलेली बरी?
आता कोणती बरी? मेलेली. म्हणजे जिती सुद्धा भजन करू देत नव्हती आणि मेलेली सुद्धा. बायको म्हणजे कोणती? वासना बायको शेजारीण, झगडा लावी अति दारुण, तिचे पायी नागवन घर बुडविसी. मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो,
मी आलो रायाचा दोषी ऐका दादानो,
मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो,
मी आलो रायाचा दोषी ऐका दादानो,
होरा ऐका दादानो,
ऐका दादानो,
मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो. वासना बायको शेजारीण, झगडा लावी अति दारुण. दारुण नाही, दारुण म्हणजे भयंकर. तिचे पायी नागवन घर बुडविसी. मी आलो रायाचा जोशी हो रायका दादानो. म्हणून वासना ही समूळ खाणून काढावी, तेव्हाच गोसावी व्हावे तेणे. मग वासना ही बेकारच आहे का? कारण वासना जर शिल्लक राहिली तर तिच्यामुळे जन्म प्राप्त होतो. कोणाला मिळाला? भागवत ऐकलं तुम्ही, कोणाला मिळाला?
जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला. ए घाला तो घातला, घाला तो घातला वासनेने.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
हरणी गर्भा गेला. जड भरत राजा सर्वस्वाचा त्याग करून गेलेला राजा, पण हरणाच्या पाडसामध्ये जीव गुंतला. मरताने हरण ध्यानात बसलं, मरण विसरला. आता जन्म कशाचा? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, वासनेचा संग. हा महाराज, नगर तालुक्यामध्ये गोंदा नावाचं गाव आहे. त्या गोंदा नावाच्या गावामध्ये एका साधूचा आश्रम होता.
साधूचा आश्रम गावाच्या बाहेर असे शंभर दोनशे मंडळी यायचे आणि साधू महाराज त्या लोकांना प्रवचन सांगायचे. आणि त्याच रस्त्याने एक वेश्या व्यवसाय करणारी रोहिणी नावाची स्त्री जायची रोडनी. आणि महाराजांनी त्या बाईला बघायचं आणि सांगायचं, रोहिणी जरा भजन कर, देवधर्म कर, आयुष्यभर पाप केलं पण कमीत कमी शेवटला तरी चांगलं चांगलं शेवट साध, शेवटला तरी तुझा शेवट गोड कर. महाराज दररोज त्या रोहिणीला बोलायचे आणि ती रोहिणी हसत म्हणायचे, महाराज माझं काही हो तुम्ही तुमचं बघा. संन्याशाला म्हणायचे, माझं काही हो तुम्ही तुमचं बघा. दुसऱ्या दिवशी महाराजांनी तेच म्हणावं, रोहिणी अगं कौरव पाप करायचं, शेवट गोड झाला पाहिजे, भजन पूजन कर, जीवनाचं साध्य साफल्य करून घे. तिने सांगायचं, महाराज माझं काय व्हायचं तर होईन, मी तर पापच केलं, माझं काय व्हायचं तर होईन, पण तुम्ही एवढी मोठी दाढी, एवढे मोठे तुमचा आश्रम आणि भगवे कपडे आणि एवढं रामनाम धारण करता, लोकांना प्रवचन सांगता, कीर्तन सांगता, माझं काय व्हायचं तर होईल, पण तुम्ही तुमचं बघा आणि तुमचा शेवट चांगला होऊ द्या. हे कोणी म्हणावं? रोहिणीने त्या महाराजाला. आणि बरेच दिवस गेले, महाराज दररोज म्हणायचे, तीही महाराजाला दररोज तसंच म्हणायचे. आणि एक दिवस गावातल्या एका चांभाराने नवीन जोड तयार केला बुटाचा. आणि त्याला वाटलं पहिला जोड आहे, आश्रमातल्या महाराजाला नेऊन द्यावा. ते आताचे लोक नाही का, जुन्या काळामध्ये काही काही माणसं आपल्या शेतातले कंस मंदिरात आणून अडकवायचे. कोणासाठी? पाखरासाठी. देव पक्षी असते, देवाचे पाखरं, देवाचे पक्षी त्याच्यासाठी. अ, पहिलं आपलं अन्नधान्य देवाच्या दरबारामध्ये, मग ते घंट्याला बांधायचं म्हणा, इथं कुठंतरी अडकून ठेवायचं एखाद्या खिळ्याला, खुंटीला, की चला पाखरासाठी. तसंच त्यांनी विचार केला, आपण पहिला निवद हो बुटाचा कोणाला दाखवू, महाराजालाच देऊ म्हणला. चांगला जोड होता, पॉलिश वगैरे करायला चांगली चकाकी होती. आणि एक नंबरचा बुटाचा जोड त्यांनी महाराजाच्या आश्रमात आणला. म्हणला, बाबा आवाज दिला तर महाराज झोपलेले होते. महाराज म्हणले, माझी तब्येत बरोबर नाही, हात उचलणं, पाय उचलणं, डोळाही उचलणं, मला बोलूही वाटणं. तर मला महाराज तुमच्यासाठी मी बुटाचा जोड आणला, नवा आणला, घालून पाहना. महाराज म्हणले, त्या देवळीत ठेवा, बरं वाटल्यावर मी घालून. चांभाराने तो बुटाचा जोड देवळीमध्ये ठेवला, महाराजाला नमस्कार केला, निघून गेला. पण महाराजांनी त्या बुटाकडे आला आधी वळून पाहिलं तर महाराजाची नजर त्या बुटावर गेली. आणि पाहता पाहता महाराज मनातले मनात विचार करू लागले, एवढा मागा मोलाचा बूट, एवढा चकाकी दिसणारा बूट, चांगला जर असतो तर घातला नसता का, घालून रपाडात फिरला असतो, नाही तर गावातून चक्कर मारून आला असतो, बूट घालायचा राहिला, एक नंबर दिसायला, किती चांगला बूट आहे, बूट हौशीने आणला होता, घातला असता तर बरं झाला असता, घालायचाच राहिला, बूट लय चांगला, बूट लय चांगला म्हणता म्हणता महाराज मेले. महाराज मेले मेले आणि त्याच गोंदा नावाच्या चांभाराच्या घरी जन्माला आले.
पण जन्माला आल्याच्या नंतर महाराज म्हणले आपली चूक झाली, आता आपल्याला ह्या लोकात राहायचं नाही. म्हणजे लेकरू जन्माला आलं पण रडत नाही, अजिबात रडणं. बाया विचार करू लागल्या, नाही रडन दम जर कोणला एक तर जाईल नाही तर आयुष्यभर मुक राहील, यांनी रडायला पाहिजे. काय प्रयत्न करल्या, चिमटा घ्यायला, गुदगुल्या करल्यात, हलवायला, तरी सुद्धा ते रडणं. मग एक सत्तर वर्षाची म्हातारी म्हणले, अगं पलकाळ्या आळीमध्ये ती रोहिणी राहते म्हणले, तिला चेटूक येते, तिला बोलावा. बोललं त्या रोहिणीला. त्या गर्दीतून ती रोहिणी आली आणि रोहिणी आली आणि रोहिणीने त्या लेकराला हातात धरलं आपल्या कुशीमध्ये आणि म्हणल्याच्या नंतर म्हणले, बाबा महाराज मला सांगत होते शेवट चांगला कर, शेवट चांगला कर, तुमचं कसं झालं? इतकं म्हणणं त्या लेकराने गदगद गदगद हसायला सुरुवात केली. ते हसू लागलं लेकरू. त्या रोहिणीला बायाने विचारलं, तू कोणता कोणता मंत्र म्हणले? ते म्हणले, मी जे म्हणले फक्त त्यालाच कळालं, तुम्हाला नाही कळणार, कारण हा महाराज काही साधा नाही. आणि तोच महाराज, तेच महाराज त्या चांभाराच्या घरी जन्माला आले. त्या महाराजाचं पुढे चालून नाव पडलं संत रोहिदास. महाराजाचं मत असं आहे, संन्यासी जरी करता असेल आणि त्याचा त्याची जर वासना मरताने एखाद्या वस्तूत एखाद्या विषयात जर अडकली ना, त्याला जन्म तसा घ्यावा लागतो. वासनेचा संग होयांत काळी तरी तपो बळी जन्मधरी. म्हणून जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. जन्माला कारणीभूत वासना, पाप पुण्य आणि कर्म. मग तुकोबाराय तुम्ही वासना, तुमची इच्छा, महाराज म्हणले आमची परमार्थातली इच्छा आहे आणि आम्हाला माहिती आहे तो पूर्ण करू शकतो. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
कोणती इच्छा, कोणती वासना?
उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ,
उपजोनिया पुढती उपजोनिया पुढती.
आ उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ.
टाळी हो द्यावी, टाळी. हा, चांगली चाल म्हणले की टाळी जोरात वाजली पाहिजे. आपल्याला का पाकिट थोडं द्यायचं, फक्त टाळ्या वाजायचं आहे का नाही? उपजून या पुरते येऊ. तुकोबाराय म्हणले मी पुन्हा जन्माला येईन. कशासाठी? पुन्हा एक अभंग आहे पहा. घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा.
या
आल्यावर काय करील? हरिनाम कीर्तन संताचे पूजन घालीन लोटांगण महाद्वारी. म्हणजे पंढरपुराचा जन्म मागितला. मला जन्म घ्यायचा पण कुठं? एक तर देवाच्या ठिकाणी, नाहीतर मग संताच्या. महाराज म्हणले संताची नाणी होईन गिळा. हा, संतदारीचा कुत्रा नको मोकलजू दातारा. कुत्रा झालो तरी संताच्या दारातला, किडा झाला तरी संताच्या नाणीतला, झाड झालो तरी पण कुठाल्या संताच्या मंदिराच्या बाहेरचं. मला पिपळाचं झाड करा, वडाचं झाड करा, येड्या बाबळीचं आणि बेसरामाचं नको, पण पिपळाचं करा, बाभळीचं करा. बाभळीचं केल्याने फायदा काय होईल? कमीत कमी त्या बाभळीच्या खोडाचं लाकूड मंदिराला तरी कामी येईल. दगड करायचा असेल तर मला असा दगड करा, कमीत कमी मला मंदिराच्या पायरीचा दगड करा. नाहीच पायरीचा करता आलं तर कमी कमी नारळ फोडायचा दगड तरी करा, पण मंदिराच्या दारातलाच करा. ठीक आहे. अनेक अनेक ठिकाणी तू महाराजांची इच्छा आहे. आज महाराज म्हणतात आम्ही येऊ, पण कशासाठी? काला खाऊ दही भात. आता काला कोणता? दही भाताचा का? हे फक्त रूपक आहे. प्रेमाचं दही, नामाची लही, जो खाईल त्याला पुन्हा जन्म मरण नाही. कोणता काला? तुका म्हणे काला कुठे अभेद देखिला, जीव ब्रह्म्याचे एक त्याचं नावे काला. पण काला करण्यासाठी तीन गोष्टी लागतात. काला करण्यासाठी तीन गोष्टी लागतात. कोणत्या कोणत्या? जसं आता महाराज लोक सांगत आहेत ना, स्वयंपाक करायसाठी किती गोष्टी लागतात? हा, स्वयंपाक करायला किती गोष्टी लागतात? तीन गोष्टी लागतात. कोणत्या कोणत्या? मोबाईल, चार्जर आणि रेस का? हा, काय हा उदक अग्नी. मला वाटलं मोबाईल चार्जर आणि फाय जीची रेंज, मग स्वयंपाक चलतो पहा. ते पाहते मोबाईल आणि जाळ जातो चुलीच्या बाहेर. स्वयंपाक करायच्या तीन गोष्टी, उदक, अग्नी, धान्य. धान्य लागत, पाणी लागत आणि अग्नी लागतो. झाल्या घडी पाक, एका विना एक कामा नाही. तसा काला करायचं म्हणलं की तीन गोष्टी लागतात. कथा, त्रिवेणी संगम, देव, भक्त आणि नाम. देव पाहिजे, भक्त पाहिजे, नाम पाहिजे तर काला होतो. महाराज जिथं तुम्ही आहेत तिथं काला नाही का? महाराज म्हणले नाही.
वैकुंठी तो ऐसे नाही, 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 वैकुंठी तो ऐसे नाही. कवळ काही कवळ काही इकाल्याचे वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
आयुष्य नाही. महाराज म्हणले वैकुंठात असं नाही. वैकुंठात असं नाही याचा अर्थ काहीच नाही असं नाही. वैकुंठात सगळं काही आहे, पण काय नाही, आयुष्य नाही. का नाही? कारण वैकुंठामध्ये देव आणि नाम. इथं पुण्य करून वैकुंठाला जाता येतं, इथं केलेलं पुण्य तिथं भोगता येतं. आणि पुण्य संपलं की येऊ लागती माघारी मृत्युलोका. मग पुण्याची पावटी सरी सवेच इंद्रपदाची उठी उतरे. किंवा कैसे थोरवेचे पाहे पा, जो सृष्टीबीजाचा साटोपा तरी पुनरावृत्तीच्या मापा सिग झाला. मग ब्रह्मदेव खाली येऊ शकतो, इंद्रही खाली येऊ शकतो. तर महाराज म्हणले मग आपल्यासारख्याची गणना काय? पण वैकुंठात नाही. एखाद्या घरी आपण मुक्कामाला गेलो, जेवण वगैरे झालं तर घरमालक म्हणला, भाऊ तुम्ही काय करा, मधात झोपा. म्हणजे तुम्ही मला मी बाहेर झोपणार आहे राफाड्यामध्ये. बाहेर काहून? तर म्हणला काय, आमच्या घरामध्ये बाराच्या नंतर रात्री ढेकणं जास्त डसत येत, त्याच्यामुळे तुम्ही मधात झोपा, मी कुठं झोपतो?
तर पाहुणा झोपल का? तो म्हणेल बाबा तुझं घर असून तुला गोड वाटेना तर मला का जाळायचं का? तू जिथं झोपशील तिथंही मी, तुझ्या घराविषयी तुला मोह नाही तर आम्हाला त्या घरामध्ये राहायचं कशाला? मग आम्हाला त्याची इच्छा नाही. महाराज म्हणले ना, देवा आम्हाला धाडायचं तर कुठं धाड, संताच्या दारात, पण आम्हाला वैकुंठाशी आम्हा नको धाडो हरी.
धाडू दे.
का नाही? मग देव नाही तर देव कुठं आहे? वैकुंठ सोडून संत सदनी राहिला या सुखा कारणे. हा हे पहा, अजूनही तुम्हा आम्हाला जर आराम करावा वाटला, सुख असावं वाटलं, समाधान व्हावं वाटलं तर आपल्याला संदेश दिलाय, तुम्हा आम्हाला संदेश दिलाय, आज्ञा दिली. तुम्हाला जर समाधान पाहिजे असलं ना, तुम्हाला जर सुख पाहिजे असलं तर कुठं जा, कुठं जा? वावराला येडा करायला. सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाये एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मो जन्मीचे दुःख विसरसी, सुखा लागी करीसी तळ. तुम्हाला सुख पाहिजे असेल तर पंढरपूरला जा, कारण पंढरपूरचा देव कसा आहे? सुखरूप ऐसा.
तुझा कोण
ए माझ्या पांडुरंगा, तुझा कोण सांगा. महाराज म्हणले देवासारखा, कोण्या ह्या देवासारखा, ह्या म्हणजे कोणत्या? पांडुरंगासारखा. जगाच्या पाठीवर आहे का? सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा, माझ्या पांडुरंगासारखा तो. मग तुम्हाला सुख पाहिजे असेल तर पंढरपूरला जा. पण आता पंढरपूरच्या देवाला सुद्धा सुख पाहिजे. ऐका, इकडे बघा, इकडे बघा, पंढरपूरच्या देवाला सुख पाहिजे, त्यांनी कुठं जायचं? त्यांनी कुठं जायचं? तुम्हा आम्हाला सुख पाहिजे पंढरपूरला, पण आता पंढरपूरला सुख पाहिजे, पंढरपूरच्या देवाला सुख पाहिजे, मग तो देव कुठे जातो? हा इकडे बघा, इकडे बघा, कीर्तन ते का भाऊकी आहे तुमचे का पाहुणे येतं का गावाकडे? इकडे कीर्तन पाहायचं दिलं सोडून त्याला पाहिलं, ते पाहिलं का तुमच्याकडे? आपलं त्याचं काय संबंध, याची का घ्यायची, गावची का मालकीची, काय संबंध आहे? कीर्तन ऐकायचं आपलं. काय चाललं होतं आपलं? गेलं विसरून, तूच सांग म्हणा पहिल्यापासून.
पंढ आपल्याला सुख पाहिजे असेल तर पंढरपूरला जायचं, पण पंढरपूरच्या देवाला सुख पाहिजे. आता आता किती अवघड आहे, डॉक्टरलाच रोग झाला, आपल्याला रोग झाल्यावर डॉक्टर नीट करीन, पण त्याच्याकडे आपण गेलो तर म्हणला कुणकडे आले? विष्णू महाराज म्हणले काय सांगा डॉक्टर साहेब तुम्हाला, दोन तीन दिवस झाले सर्दी झाली हो म्हणले. डॉक्टर म्हणला हो ना, माया बी नाकाला लयच पाणी यायला, आता कव्हा नीट करीन यायला ते. राणी दुखिया दुःखी भेटले, हाही दुखी न तोही दुखी, एक दीड महिन्याचा उपाशी आणि एक वर्षभराचा उपाशी, कोण कोणाचं पोट भरीन? या देवाला जर सुख पाहिजे, समाधान पाहिजे, ते याने जायचं कुठं? याने विचारलं, कोणाला विचारलं? आपल्या जवळच्या भक्ताला विचारलं, नामदेवा लय कटाळा आला मला. नामदेव महाराज म्हणले देवा मग इथं थांबू नको ना. नामा म्हणे देवा चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पावरी, विश्रांती घ्यावया कल्पावरी, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. विश्रांती घ्यावया.